तर काय म्हणता पोट्ट्यो, आजची सकाळ आपल्या चहापासून. तर सर्वांना सुप्रभात. तर मग काय भाऊ, आपण आलो होतो जरासं ऊन शेकायला, तर अंकल पाहत होते फोन, काऊन की अंकलला घ्यायचा होता फोन. तर कृष्णा भाऊ म्हणे आयफोन घ्या की अंकल. लगेचच भाऊ आपण आलो ना घरी, आपल्याला करायची होती टी शर्ट चेंज, कारण की आपल्याला जायचं होतं शेतात. तर थोडंच पाणी राहिलं होतं म्हणून आपण टी शर्ट चेंज करायची होती, कारण की खूपच हात खराब होत आहे ना आणि थंडी पण आहे. तर मित्रांनो, आता आज तुम्हाला सांगणार आहोत मी सगळ्यासाठी युजफुल गोष्ट. हे नळी आपली संपल्याच्या नंतर मित्रांनो आपण फेकून देतो. काही नाही, दोन रुपयाचा डबी आणायची विक्सची आणि त्याच्या मधातलं जे एक आहे ते काढायचं आणि त्याला नाही का जरासं लावायचं आपलं ते विक्स बॉम्ब आणि डबल परत लावून टाकायचं. झालं ना भाऊ आपले युजफुल ते. मग हा एक नंबर हो, काही फेका गिकायची गरज नाही आहे त्याला. मग भाऊ झाला होता ना आपला जेवायचा टाइम, तर आपल्या आवडीची भाजी केली होती, बेसन आणि पोळी. मस्त फर्स्ट क्लास पैकी खाल्लं, एक नंबर हो, फर्स्ट क्लास लागत होतं. मग आलो होतो ना भाऊ आपल्या शेतातनी. व्हिडिओ पहा, मस्त आवडला की नाही भाऊ आपला व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो, माझी जी तब्येत नाही आहे बराबर, तर आवाजामध्ये बी चेंज आहे थोडा. तर मग आलो होतो आपल्या सोलर पाशी. सोलर आपल्याला चालू करायचं होतं मोटर, कारण की आपल्या पाणी राहिलं होतं ना थोडंसं. मग भाऊ केली ना मोटर गिटर चालू मस्त पद्धतशीर. तर भाऊ आलो ना आपल्या कुठ्यापाशी, आपल्या आपल्याला काढायचं होतं आपलं कामाचं सामान. तर पहिले काढलं खोरं, नंतर काढली भाऊ आपली सोलर प्लेट आणि त्याच्यानंतर मग काढला ना भाऊ आपला स्पीकर. तर त्याच्यानंतर मग डबल गेलो होतो, डबल काढली आपली यूएसबी. तर मित्रांनो, आपण सामान गिमान काढून घेतलं होतं, तर आपल्याला जराशी वायरिंग करायची होती, कारण की आपल्या सोलर प्लेटला जे मल्टी वायर जे वापरत होतो ते बार बार जर जॉईंट करत होतो ना, तर ते हातात रुतत होता. तर आपल्याला डायरेक्ट त्याला बोर्ड लावायचं होतं आणि यूएसबीला डायरेक्ट पिन लावायची होती. तर मग काय भाऊ, लागलो ना कामाला आपण. कसं आहे ना मित्रांनो, आपल्याला पाहिजे सगळं सिस्टमॅटिक, कारण की नाही का शॉर्ट सर्किट व्हायचे चान्सेस राहतील ना. पहा मित्रांनो, झाला ना आपला साऊंड चालू. तर मग काय भाऊ, आपल्याला पाईप बी चेंज करायचे होते. तर मग लागलो ना भाऊ कामाला. आपल्याला जे मग मोटर चालू केली होती ते झालं होतं आपलं पाणी देणं, आपल्याला लावायचं होतं दुसऱ्या वळीतनी. तर मग लागलो ना भाऊ कामाला आपण. पहा मित्रांनो, तुम्हाला वाटते सोपंच आहे व्हिडिओ काढणं. तुम्ही म्हणता राजू भाऊ तर मस्त माहोल चालू आहे, व्हिडिओ काढत आहे, काही नाही. भाऊ लई कष्ट कर लागते, लई कामं कर लागते. मग आले होते ना भाऊ आपले जीवलग, तर आले होते असेच बसायसाठी, काऊन की भाऊ म्हणे आम्हाला बी काही काम नाही म्हणे. मग आले होते ते पण, आपले होते गाणे चालू होते. हे पहा आपलं माहोल भाऊ, ते पण आता मस्त माहोल करत आहे पहा. भाऊ म्हणे आपलं झाला म्हणे खूप टाईम. तर पहा मित्रांनो, मला बी आता व्हिडिओ एडिटिंग करताना बी आत्ता पण मला हसू येत आहे. तर ते जाताना मित्रांनो काय ताल केला ते ते <laughs> अरे भगवान, लई मजा आली मित्रांनो, लई म्हणजे लय लय. असे बी मित्र पाहिजे मित्रांनो आपल्या जीवनातनी, कारण की एवढे जीव लावणारे मित्र हे आपल्या जवळचे असतात. ते आता बाय बाय करत आहे आणि जात आहे.
तर मित्रांनो, आपलं बी झालं होतं पाणी, आपण निघलो होतो घराकडं. तर पहा आपला ताल किती बेकार झालेला आहे. तर आता मस्त घरी जायचं, फ्रेश व्हायचं फर्स्ट क्लासपैकी. आणि आपल्या जीवलगचा फोन बी आला होता, भाऊ म्हणे आपल्या शूटला जायचं. भाऊ आलो ना मग घरी. ये पहा, आपण हुडी गिडी घातली होती, कारण की आपली तब्येत आहे खराब, तर म्हणून आपल्याला खूप थंडी बी लागत होती आणि आंघोळ केली होती आपण मित्रांनो. आपल्याला जायचं होतं आता शूटला, म्हणजे शूट नाही, शूटच्या लोकेशनला जायचं होतं, कारण की आपला तिथे मित्र आला होता. तर पहा पहा मग आलो ना आम्ही आमच्या शूटच्या लोकेशनला. म्हणजे शूटच्या लोकेशन नाही आहे मित्रांनो, इकडे खदान चालू आहे, खदानीचं काम प्लॅन. तर हे आमचा मित्र आहे, तर बघू शकता तुम्ही. हे आपली टोळी पहा, बाकीचे एप आहे. हे आपले नमुने आपल्या संगच राहणार मित्रांनो, हे कुठंच नाही जाणार. तर मित्रांनो, आपल्याला जायचं होतं खाली. खाली होतं बोरीचं झाड, आपल्याला खायचे ते बोरं. तर बोरं गिरे येचले होते मित्रांनो. तर काय ते लिंगले होते किडक्याचे, खांदच चांगलं होतं. बोरं गिरे खाल्ली मित्रांनो. आपल्याला चढायचं होतं वरी. तर हे पाय आपला ताल, आपल्याला काय चढता यायला तर नाही हो मित्रांनो वरी. हे पाय मग मारेन भाऊ आपली ताकद. हे पा पोज पा मारली आपण खतरनाक फर्स्ट क्लास पीक. तर मग पा आपले बोरं गिरे विनायक भाऊने आणले होते जास्त, तर विनायक भाऊ आपल्याला बोरं देऊ लागला होता. हे पा आपले बोरं ऐकते की नाही, मोठे मोठे मस्त. आता झाले मित्रांनो इथून पुढं फनी मुवमेंट चालू. आता लावतो बॅकग्राऊंड म्युझिक, तुम्ही पाहत राहा. तर मित्रांनो बस झाला, आता आपण आलो होतो घरी. तर आपल्याला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.